गोदावरी नदीची पूरसदृश्य परिस्थिती आजही कायम आहे. गंगापूर धरणातून 6,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पुराचं पाणी आलेलं आहे. रामकुंड परिसरातील छोटी मोठी मंदिरं पाण्याखाली गेल्याची चित्र दिसत आहेत.
आता गंगापूर धरणातून 6,000 क्युसेस इतका वेगाने पाण्याचा विसर्ग जो आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे. मी रामकुंड भागामध्ये आहे. आपण बघू शकतो की अनेक जे छोटे मोठे मंदिर आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत आणि नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सुद्धा सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातील प्रामुख्याने पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस होतोय आणि त्यामुळेच गंगापूर धरण हे 65% भरलेलं आहे आणि मागच्या एक महिन्यात जवळपास नाशिकमध्ये 315 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. मागच्या 10 वर्षानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो नाशिकमध्ये झाल्याची नोंद झालेली आहे. अनेक जे मंदिर आहेत या भागामध्ये गोदावरी नदी मध्ये हे सगळे मंदिर हे पाण्याखाली गेलेले आहेत. मागच्या 3-4 दिवसांपासून गंगापूर धरणातून प्रामुख्याने पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि काल रात्रीपासून हे विसर्ग एकूणच वाढवण्यात आलेला आहे. फक्त गंगापूरच नव्हे तर दारणा, दांदूर मध्यमेश्वर, काड असे जे वेगवेगळे धरणं आहेत याही धरणातून पाण्याचा विसर्ग हे केला जातोय. त्यामुळे गोदावरी आणि दारणा या खरं तर हे जे दोन प्रमुख नद्या आहेत या दोन्ही नद्या उथळी भरून हे वाहताना आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळतोय. गंगापूर धरण आता 65% अधिक भरलेलं आहे आणि टप्प्याटप्प्याने जर हा पाऊस असंच राहिला तर हा विसर्ग एकूणच वाढवला जाईल अशा पद्धतीची माहिती प्रशासनाने दिलेली आहे. त्यामुळे गोदावरी असेल किंवा दारणा असेल या दोन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिल्याचं बघायला मिळत आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.